तर मंडळी नमस्कार, Siddharth Patil यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा आमचा नेपाळमध्ये चौथा दिवस आहे आणि पुढचा जो काही प्रवास असेल तो तुम्हाला कंटिन्यू करतो. आणि जर आपले यूट्यूब ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी पुढचा प्रवास कंटिन्यू करतो. चला बाय. मी आलो पातालो छापो पातालो छांगो.
जरा गाईड तो पूछो अपना.
तर त्या तलावावर आपण ज्या काल तलावावर होतो जिथे आरती केलेली, तिथला जो पाणी आहे त्याचा त्या तलावातून जो एक स्रोत निघतो तो इथे येऊन डायरेक्ट गायब होतोय. तर चला बघा. तर या तलावात एकदा देवीच नावाची महिला आंघोळ करत होती, ती इकडनं आली आणि डायरेक्ट या फ्लो मध्ये डायरेक्ट खाली गेली. ती काय हा ती भेटलीच नाही, तिची बॉडी पण नाही भेटली. तिथनं या तळ्याला या झाडाला देवीच नाव आहे. पाताळ गंगा इथनं डायरेक्ट गायब. इथनं कुठं जातो हा जरा माहित नाही कोणाला.
ल અહીંયા કર બરોબર આમ આમ આમ. હા, જय મા મનોકાमना छोकरा जय मा मनोकामना.
आता आम्ही आलो नेपाळी पोशाख इथं स्टँड ठेवलेत, त्याच्यावर आपला मुखवटा लावायचा बघा.
तुम्ही थोड्या उंच व्हा ना, तुमचे मान नाही दिसत.
काय रचना आहे या मंदिरांची.
मला कुठली चांगली वाटली? अरे तुला तू घाल, तू हँडसम आहे.
कैसे है ऐसा फोल्ड करने का क्या?
हाँ, नेपाली टोपी ऐसे पहनता है.
ये कितना इंडियन सो क्या?
हाँ, शंभर शंभर में दे दिया.
और नेपाली कितना?
नेपाली 160. वो पहनो तो ये ये देखो कितने छान दिखता है तू. हाँ, घ्यायचा घ्यायचा पर अच्छा दिख रहा है. देखो देखो कितने प्यारे लग रहे हो, नेपाली जैसे दिख रहे हो.
लेकिन ये तो वही बेचेंगी.
नेपाली जैसे दिख रहे हो बोलते.
हाँ, देखो मेरी तरफ अभी.
नेपाल आउँछौ।
बोला एकदा.
मैम लगेगा ना चार्जेस.
इंडियन मनी 950. घ्या, छान.
इंडियन
तो वो मैं बचा
950 कमी करके देंगे. ऐसे करके पहनने में वन स्टेप, फिर इसको ऐसे करके पहनने में टू स्टेप, फिर इसको ऐसे करके पहनने में थ्री स्टेप, थ्री स्टेप. देखिए, फिर इसको ऐसे करके साड़ी के ऊपर और सूट के ऊपर, हमारे वो महाराष्ट्र में तो साड़ी सूट ज्यादा यूज होती है ना, ऐसे करके पहनने के बाद में हो गया साड़ी के ऊपर, सूट के ऊपर, ऐसे करके पहनने के बाद में शॉल हो गया, फिर इसको ऐसे करके पहनने के बाद में बड़ी वाली शॉल हो गया. कलर बहुत है, छान छान कलर है.
काय मस्त मंदिर आहे, एक नंबर.
आणि खाली कोणता रूप आहे?
समुद्र मंथन थीम इथं.
नाही, खाली कोणता रूप आहे?
गुफेत आलोय आता, बाहेरून एंट्री केले, पूर्ण गुफा आहे खाली. अजून खालीच उतरत राहायचं आहे. खाली आहे मंदिर खूप.
गाव गाय का गोठ है इधर.
हा.
के लिए इधर.
काम देनू काय?
वो जल दूध चढ़ाने के लिए.
हा.
दूध डालने के लिए इधर.
सतयुगमध्ये चार, त्रेतामध्ये तीन, द्वापरमध्ये दोन, मागचा एक.
कली. तर मंडळी, पूर्ण इथं अंधार झालेला आहे आणि इथं फोटो व्हिडिओ काढण्याला पूर्ण मनाई आहे, कारण आता एक जवळजवळ खूप खाली आलो गुफेच्या आणि गुफेचा मंदिर आहे. बघा ना तुम्ही इकडे बघ विकी.
हाय गाईज, आपण जवळपास 150 फूट खाली आलेलो आहे.
एवढा खाली आलोय आणि आतमध्ये हे बघा, गुफेतनं चाललोय मंदिरात.
जरा सांभाळून ये रे, लागेल.
हो, डोक्या बिक्याला लागेल.
आणि आमचा आधी नारळ फुटलेले ते एक डझन.
बापा, पूर्ण वाकायचं आहे बघा इथं वर लागतोय.
चल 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 चल. सियावर रामचंद्र की जय, उमापती महादेव की
दगडापासून शिवलिंग आपोआप तयार झाले, त्याचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला आलोय. अजून खाली आलोय, खूप खाली लोक येतात.
चढायला बघा, नॅचरल असं ते बनवलेलं आहे. बाप रे बाप.
फुल गर्दी आहे. अरे अरे, तो गायब झालेला धबधबा इकडे निघला वाटतं. तो गायब झालेला धबधबा आहे बघ. अरे, यो धबधब्याचा आहे अख्खा डोंगर. मोबाईल नीट पकडू दे, बाकी राहू दे.
हा, तिथं पाताल का लिहिलेला? अरे, अजून इथून पण गायबच होते वाटतं. लास्ट आहे वाटतं पॉइंट. अरे बेकारच आहे बाबा. बघा, इथं शिवशंकराचं मंदिर आहे आपल्या महादेवांचं.
येत असतील ना, देवी आहे ना, काहीतरी असेल ना, पौर्णिमा आहे, दिलेला असेल बघ.
गुफेत.
पण हे बघ ना, हे करताना याचे बघ किती तयार झाले तिथे ना.
हे वर का असं दगड आहे हा वाईट?
अरे नाही, पाणी पडतो ना, त्या पाण्यापासनं जो वेगळा दगड.
हे बघ, थांब जरा. अरे दगड नाही, हा क्षार झालाय बरोबर. पूर्ण मिठार का क्षार झालेली तिथं, क्षार दगड आहे बघ ना. अरे पूर्ण दगडच तसं आहे गुफेत. इथे लिहिले कामधेनू गाईचं गोठ आहे आत. चला तर बघूया आपण. कोण ना आला, एकटाच आहे. कुठे? हा हा, खूप खाली वाटतं. कुठे? हा, हे कामधेनू गाईचं गोठ आहे. <laughs> काय आत मंदिर आहे का? एवढीशी एंट्री करायची इथनं. गाईचं दूध प्यायचं आहे. खाली शिवलिंग आहे, कामधेनू गाय आहे. आणि इथे 30 रुपये दिल्यानंतर या पाईपामध्ये गोटी टाकायची, तिथनं तर दुधाचा अभिषेक होणार. चला रिटर्न जाऊया. आतमध्ये गाय आहे. हो भाई, दर रे बॅग जरा ये दे.
आएगा, मेरे को आएगा, मैं प्रैक्टिस किया तो आएगा.
तर मंडळी नमस्कार, आता आम्ही आलोय मनोकामना टेम्पलला. बघा इकडं आता जायचंय उडण खटोल्याने, आपल्याला वर जायचंय रोपवेने. नरेश तयार आहेस का तू? ओके.
इकडे कुठे ठेवलाय तुम्हाला केबल कारण्यात?
ते असेल काय प्रथा परंपरा, त्याच्यामुळे बकऱ्या सुद्धा वर चालवल्या त्यांनी, बली द्यायला असेल किंवा कुठल्या गोष्टी असतील.
जे काय जे त्या बली द्यायचं असेल
प्रति व्यक्ती 1500 रुपये आणि बकरी जर न्यायची असेल तर 275 रुपये इंडियन करन्सी. हा तिकीट आहे त्यांचा. येताना नसला तर तिथंच राहायला लागेल.
लागल इथं तिकीट लागल, थांबा. तिकीट तिकीट ठेवलं का की?
अय विकी,
कांगोबाली
तो फोटो बघ, फोटो फोटो.
इकडे बघा.
फुकट नाही मिळत पण.
जिवंत राहिलो तर पुन्हा भेटू.
आने के टाइम सबको फ्री में फोटो चेक करने को जाने को मिलेगा, ठीक है? पसंद आए तो लेने को भी मिलेगा.
ओके, लेने के लिए पैसे लगेगा, चेक करने के लिए फ्री है.
कितना लेने के लिए कितना पैसा?
आता आम्ही चाललोय मनकामना टेम्पल, केबल कार, तीन डोंगर पार.
अशा प्रकारे हा आमचा ब्लॉगर सिद्धार्थ जाधव मित्र. आपल्या त्या साईडला
तिकडचाच घ्या.
त्यांचे विकीच्या पॅकेट टाका.
मोठी बॅग कोणती आहे? तिथे गेल्यावर चार्जिंगला लावतो ना जरा, खूपच कमी आहे माझ्या, येताना होईल उपयोग.
आणि खूप मजा वाटत आहे इकडं वर जाताना.
दादा चालत पण जात असतील ना लोक?
हे तिकडे तू वगैरे रस्ता आहे,
ए वरनं पण हात टाकू शकतो सनरूफ मध्ये. ए मोबाईल पडेल नको असं काही करू.
फक्त मोबाईल सांभाळ. हे जे आले ना की धडधड धडधड होतं.
कुठले?
ते स्टँड आले की
विकी स्टँड आला कडे.
काय नजारा आहे.
नजारा आहे.
ड्रोन व्ह्यू घेतोय मी, ड्रोन व्ह्यू घेतोय गावाचा.
जॅस्मिन जॅस्मिन पेंट वाल्यांची ऍड बघ ना.
जॅस्मिन पेंट बरोबर.
कार व्ह्यू आहे ना.
भाऊ संध्याकाळी येताना एवढा खतरनाक व्ह्यू असेल ना,
एक सेल्फी काढा.
एवढा उंच येऊन पण अजून एवढं बाकी आहे.
16 मिनिटं लागतात बरोबर. मागच्या वेळेस आम्हाला 16 लागलेले.
बघा एवढं
किती?
16
आणखीन बाकी आहे आणि आतापर्यंत आपण एवढं उंच
अरे मग आता 2 मिनिटं झालं.
आणि विकी ब्लॉग पण चालू झालाय आजपासून.
आलेलो आहे. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
16 लागले की 7 लागलेले मला आठवत नाही नीट, नीट आठवत नाही. 16 का 7 नाही नाही
7 मिनिटं असतील ना.
7 असतील, 7.
होत अजून. 3 डोंगर पार आहे.
पण मी काय बोलतो,
किती गेले?
एकच गेला, या दुसऱ्याला
एकच गेला ना, माझ्या पण पार येतोय अजून एक डोंगर.
आता आता बघणाऱ्या जिगरा मला लागला, अजून चढवरती गेला.
काही दिसत नाही.
ए नको रे नको. मजा वाटत आहे इथं, कारण एक डोंगर गेलाय आणि मला वाटलं झालं आता.
पाटण
इथं गाव पण आहे, गाव इथं. हे गाववाले कसे येतात मग?
आणि आता दुसरा डोंगर आलो.
हे काय रस्ता आहे ना गावात यायला, गाव पण आहे बघा.
खालचा पण काय खालचा?
खालचा कर मागचा.
खाली काय शेती कशी इथं विदाउट
मंदिर पण तो का मंदिर
आणि ते आपण आलोय तिथनं ते पण दाखव बघ कुठल्या
ड्रोन कॅमेरा ते इथं
हा ना, विदाउट ड्रोन भारी.
डोंगरावर आलोय.
कुठून आलंय ते दाखव, दिसत नाही आता.
आता दिसत पण नाही मागणं कुठून आलो.
3 डोंगर पार
खरी गोष्ट आहे. आता प्रवास करून आम्ही पोहोचलेले आहेत एकदम मजा मस्ती करत.
झाले असतील ना 16? 16 झाले असतील.
आता नाही आवडलं ते.
चला दारू
नाप नाप
खोलोच आहे, खोलोच खोलोच.
खोलूच खोलूच.
म्हणजे हा आहे मनोकामना टेम्पलचा बाजार. इथे आल्यावर एकविरेची आठवण झाली मला. कबूतर बघ इकडे किती आहेत. मंदिरांची काय कलाकृती एकदम लाकडावर जसे तसे देव कोरलेत एक नंबर. काय कोरीव काम आहे.
पूर्ण कलाकृती दगडावर कोरलेली. आपल्या इथं शिल्प असतात दगडांवर कोरलेले. बघा काय नक्षी बारीक बारीक काम केलंय. एवढीशीच मूर्ती आहे बघा.
सुंदर
पाहुणेचार आणि मंदिराचे प्रवेशद्वार आता बंद झालेले आहेत. त्यांना बोललो परत सोडा, ते काय परत सोडत नाही. मंदिरात आता काही गर्दी नाही आहे, बंद होईल आता मंदिर. बकरा कोंबडा देण्याचा मान सुद्धा आहे या मंदिराच्या देवीला. भरपूर भरपूर भाविक इथे येताना बकरे आणि कोंबडे घेऊन येताना मी बघितलं. आता परतीच्या प्रवासाला लागतो. बाय.
गाव येईल तेव्हा
इथंच आल्यावर थोडा मॅटर होतो, खटका बसतो जोरात. काय व्ह्यू आहे जबरदस्त. तर मंडळी आता परतीच्या प्रवासाला निघलो आणि व्लॉग इथेच एंड करतो, कारण मोबाईलमध्ये सुद्धा चार्जिंग काहीच राहिलेली नाही. तर चला भेटूया नेक्स्ट आपल्या ब्लॉगमध्ये. आणि जर नेक्स्ट ब्लॉग जर तुम्हाला बघायचं असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.
तीन.